हॅलो, काय झालं सखारामच्या पोरीचं मग? काय म्हणतो? अरे, ती पोरगी पाय सांगेल नव्हती तुला, त्याचं काय झालं? हो, ते का? अरे, ते म्हणे पोरगं लागेल पाहिजे म्हणे. अरे, आपला भाचा लागेलच आहे ना मग. आपला भाचा आहे ना, मिस्त्रीच्या हाताखाली जातो, 4:30 वाजेलो काम करतो आणि मिस्त्री कोण 5 वाजेला 100 रुपये घेतो आणि जो लागतो ना तो सकाळ लोक लागेलच राहतो, म्हणजे नाईट ड्युटी करतो. आणि कधी कधी जर त्याला डोकं टकटक करत असलं ना, तर जे पहाटपासून लागतो पुन्हा, तर तो संध्याकाळ लोक लागतो. तर लय चांगलं स्थळ आहे पाय हे ना. जर एकदा हातात चढून गेलं ना, तर पाहुण्याला म्हणा असं ठिकाण भेटणार नाही म्हणा. तर पाय बा, कळू लवकर, नाही तर मग मला आहे ना या आमदार साहेबाचा फोन येऊ राहिला. ते म्हणे त्याची भाची म्हणे. पण मी म्हणलं हे आमचं खकानेवाडीला चालू आहे, खकानेवाडीला पोरगी आहे, तिकडलं चालू आहे. त्याची जर एकदा नन्ना झाली ना, मग तुम्हाला कळवतो. तर पाय बुवा, लय मागं लागेल मग आपल्या, तर मला कळव लवकर. जर तो आया होकार आला किंवा नकार, मग दोन्ही कळव. मग मला तिकडं कळवायचं आहे, मला आमदार साहेबाचे फोनावर फोन चालू आहे, मग कळव लवकर. बरं, राम राम.